नेम आणि फेम या अशा गोष्टी आहेत की ज्यामागे सगळं जग धावत आहे. यासाठी कोणतीही स्पर्धा करण्यास माणूस तयार आहे, पण अवघाची संसार सुखाचा करीन यासाठी मात्र प्रयत्न होताना दिसत नाहीत. पण याला अपवाद आहे. श्री भगवानराव देशमुख आणि सौभाग्यवती श्यामला देशमुख हे कुटुंब. सन 1998 संपदा व्यायाम आणि बहुउद्देशीय मंडळ या संस्थेला महाराष्ट्र शासनाची अनुदानित आश्रमशाळा मंजूर झाली आणि सन 2000 मध्ये सिरळी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे स्वतःच्या जागेत ही शाळा स्थलांतरित झाली. सौभाग्यवती श्यामला भगवानराव देशमुख यांची या शाळेच्या उभारणीत असलेली भूमिका मोठी आहे. सौभाग्यवती श्यामला भगवानराव देशमुख ह्या स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये नोकरीला होत्या. शाळेकडे पूर्ण लक्ष देता यावे म्हणून त्यांनी स्वेच्छा निवृत्ती स्वीकारली. शाळेतील मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून त्यांनी विविध प्रकल्प शाळेमध्ये राबवण्यास सुरुवात केली. खेळ, नृत्य, वक्तृत्व, विज्ञान कोणत्याही क्षेत्रात मुले मागे राहू नयेत म्हणून त्या प्रयत्न करत होत्या. वेगवेगळ्या विषयावर तज्ज्ञ मंडळींची व्याख्याने त्यांनी शाळेमध्ये आयोजित करून मुलांची दृष्टी समृद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. शाळेवर मान्यवरांच्या भेटी घडवून त्यांनी मुलांना मोठं होण्याची प्रेरणा दिली आहे. स्वेच्छानिवृत्तीनंतर त्यांनी स्वतःचं संस्कृतचं शिक्षण पूर्ण केलं आहे. ते आता संस्कृतमध्ये MA झाल्या आहेत. सोबतच संस्कृत भारतीच्या वतीने घेण्यात येणारी अत्यंत कठीण अशी परीक्षा कोविद त्यांनी प्रावीण्यासह उत्तीर्ण केली आहे. या आपल्या ज्ञानाचा उपयोग शाळेसाठी व्हावा ही त्यांची सतत तळमळ राहिली आहे आणि याच तळमळीतून त्यांनी एका मोठ्या उपक्रमाला आकारही दिला आहे, ज्याची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली आहे. अनुदानित आश्रम शाळेतील 100 विद्यार्थ्यांकडून त्यांनी अवघ्या 15 मिनिटांमध्ये संपूर्ण भगवद्गीता सुवाच्य अक्षरात लिहून घेण्याचा विक्रम केला आहे. या उपक्रमाचे सर्वदूर अभिनंदन होत आहे. इयत्ता पहिली ते चौथी पर्यंतच्या मुला मुलींसाठी ज्ञानेश्वरीतील 100 ओव्या पाठांतर करून घेण्याचा उपक्रमही श्यामला देशमुख आपल्या शाळेमध्ये राबवित आहेत. अलीकडेच शाळेतील 12 आदिवासी मुली गीता जिज्ञासू परीक्षेत उत्तीर्ण झाल्या. हे यश शाळेची आध्यात्मिक उंची सांगणारं आहे.
श्यामला देशमुख यांच्या या वैविध्यपूर्ण कामाची दखल घेत मराठी वृत्तपत्र लेखक संघ महाराष्ट्र राज्य मुंबईतर्फे दरवर्षी दिल्या जाणाऱ्या स्त्रीरत्न पुरस्कारासाठी सौभाग्यवती श्यामला भगवानराव देशमुख यांची निवड केली आणि मुंबई येथे एका विशेष समारंभात दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी माजी राज्यपाल माननीय राम नाईक यांच्या हस्ते तो प्रदान करण्यात आला. पुरस्कार हे कोणत्याही कामाचं मोजमाप नक्कीच नसतं, परंतु पुरस्काराने तुमच्या कार्याची शोभा ही नक्कीच वाढत असते. असे विविध पुरस्कार भविष्यामध्ये सौभाग्यवती श्यामला देशमुख यांना मिळोत हीच या प्रसंगी प्रार्थना.